शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, तर इकडं आपण गहू पेरलेला आहे आणि गव्हाशेजारी आपली ज्वारी, म्हणजे ज्वारी अगोदरचीच आहे आणि गहू नंतर पेरलेला आहे. पण बांधाच्या कडीनं ही जी ज्वारीची काकरी तुम्ही पाहू शकतात ना, इकाडी हिला पाणी बसलं आहे आणि इकडे इकडं पाणी समजा ओलावा कमी असल्यामुळं तिकडं काय पाणी गेलं नाही, पण पाणी बसल्यामुळं इथं काय झालं आहे, ज्वारीची जास्त वाढ झाली आणि जास्त वाढ झाल्या या गव्हाच्या कडीच्या जी काकऱ्यात का, त्या तीन काकऱ्या, एक दोन तीन, ही सोडून द्यायची चौथी. हां, तुम्ही पाहू शकतात अख्ख्या काकऱ्यात बसल्या त्या, म्हणजे त्याची इकडं आग पडती आणि त्या आगीमुळं ह्या काकऱ्या येत नाहीत. आता ह्या बघा, एक नंबरची काकरी तर तुम्ही पाहू शकतात काय जसं काय नवीनच पेरली अशी, आणि इकडे इकडे चांगल्या आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की असं मोठ्या पिकाशेजारी जर असं लहान पीक जर असलं अगर झाडाखाली ह्याच्याखाली, तर त्याच्यामध्ये 100% नुकसान होतं आहे बरं का, तेवढी मात्र काळजी घ्या. तर बांधवांनो, आता येडा करीत करीत ही मला आढळली माहिती, तर माहिती तुमच्यापर्यंत पोचली. माहिती कसं काय वाटली हे कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तोपर्यंत धन्यवाद.